व्यक्तिमत्व सकारात्मक घडवायचं आहे, स्वतःवरचा विश्वास कमी झालाय, आत्मविश्वास बळकट बनवायचा आहे, तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कामामधलं सातत्य हरवलेलं असतं, प्रचंड नकारात्मकता आपल्यामध्ये भरलेली असते, उगाचच दिवस चाललेत म्हणून आपण सगळे दिवस ढकलतोय आणि आता हे थांबवायचं आहे. पुन्हा एकदा नव्याने छान सुंदर आणि आत्मविश्वासाने भरलेलं आयुष्य जगायला सुरुवात करायची आहे. आणि त्यासाठी काय करायचं आहे, आपला हा हरवलेला आत्मविश्वास पुन्हा कसा मिळवायचा ते पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलची मेंबरशिप सुद्धा घेऊ शकता, जिथे आपण जास्त जवळ येऊन जास्त महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा करत असतो. मी समुपदेशक आहे आणि स्वीकार माइंड केअरची सहसंस्थापिका सुद्धा. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोजच्या जीवनातल्या अडचणींवरती साध्या आणि सोप्या भाषेमध्ये बोलत असतो. आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती बऱ्याचदा आत्मविश्वास कमी होताना जाणवतो. अनेक बदलांना आपल्याला सामोरं जावं लागतं. पण मग हा आत्मविश्वास परत मिळवण्यासाठी काय करायचं? तर सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जे काही स्वतःला वचन देणार आहात ते पाळायचं आहे. आपण खूप गोष्टी करायच्या ठरवतो, पण आपण तसं करतो का? नाही. आज सकाळी आपण ठरवलेलं असतं की आज दिवसभरामध्ये मला एवढ्या गोष्टी पूर्ण करायच्या आहेत, पण जसजशी संध्याकाळ यायला लागते तसतसं आपण बऱ्याचशा गोष्टी उद्यावरती ढकलतो, बरीचशी कामं उद्यावरती ढकलतो. आपल्याला सगळं कळत असतं की आपल्याला करायचं काय आहे, पण आपण स्वतःला दिलेलं एकही वचन पाळत नाही. आपण स्वतःला फक्त एक्सक्युजेस देत राहतो. ज्या ज्या वेळी आपल्याला काहीतरी करावंसं वाटेल, काहीतरी करायचं आपण ठरवणार आहोत, त्या त्या वेळेला त्या दिशेने एक पाऊल उचलणं खूप जास्त गरजेचं आहे. फक्त ठरवून गोष्टी सोडून द्यायच्या नाहीयेत, तर जे काही आपण ठरवत आहोत ते पूर्ण करायचं आहे. जेव्हा आपण इतरांचा विचार न करता आपल्याला जे वाटतंय आणि जे आपण करायचं ठरवलेलं आहे त्या गोष्टी करायला सुरुवात करतो, आपण आपल्याला दिलेली वचनं पाळायला सुरुवात करतो, त्यावेळेला आपला स्वतःवरचा जो विश्वास आहे तो वाढायला लागतो. आपल्याला असं वाटायला लागतं की हो, आपण सुद्धा काहीतरी करू शकतोय. सगळ्यात छोटी वाटणारी ही जी स्टेप आहे की रोजच्या दिवसाच्या ज्या काही गोष्टी आपण ठरवल्या आहेत की मला हे दिवसभर करायचं आहे, ते उद्यावरती न ढकलता जेव्हा आपण रोजच्या दिवसाची कामं रोज पूर्ण करणार आहोत त्यावेळेला आपण काहीतरी करू शकतो. हा जो विश्वास आपला हरवलेला असतो तो आपण परत मिळवणार आहोत. दुसरी गोष्ट ती म्हणजे मर्यादा. आपण रोज बऱ्याच जणांना भेटतो, आपले अनेक नातेसंबंध असतात, कामाच्या ठिकाणचे रिलेशन्स वेगळे असतात, घरातल्या, कुटुंबातले कौटुंबिक नातेसंबंध हे वेगळे असतात, मित्रपरिवारामधले नातेसंबंध वेगळे असतात, पण इथे प्रत्येक ठिकाणी एक मर्यादा घालून घेणं स्वतःला खूप जास्त गरजेचं आहे. इतरांसाठी आपल्याला किती वेळ द्यायचा आहे, कोणाच्या आपल्याला किती जवळ जायचं आहे, कुठे आपल्याला फॉर्मल नातं निभावायचं आहे, तर कुठे आपल्याला अगदी घट्ट कनिष्ठ असं नातं निभावायचं आहे, हे आपल्या हातात आहे आणि आपण हे ठरवलं पाहिजे. बऱ्याचदा इथेच आपण चुका करतो. आपण नको त्या ठिकाणी जवळीक साधतो आणि त्याचा त्रास नंतर आपल्याला होतो आणि मग आपला दिवस, आपला वेळ त्यातच वाया जातो की हे माझ्यासोबत असं का झालं, मी तर यांच्यासाठी किती केलं, मी यांच्यासाठी किती अवेलेबल राहिले, मी माझी सगळी कामं सोडून समोरच्या व्यक्तीला साथ दिली, पण मग त्यांनी मला इतका त्रास का दिला? हा प्रश्न जर स्वतःला पाडून घ्यायचा नसेल तर आजूबाजूला वावरणाऱ्या लोकांचा अभ्यास करा आणि मर्यादा पाळा. काही नाती अशी असतात की जी आपण नाही सोडू शकत, ती आपल्यासोबत कायम राहणार आहेत, पण जर शक्य असेल तर तिथे स्वतःला मर्यादा घालून घ्या. एक वलय आपलं असं असावं की ज्याच्या आतमध्ये फक्त आपल्याला आनंद देणाऱ्या आणि आपल्याबद्दल फक्त आणि फक्त चांगला विचार करणाऱ्या लोकांनाच तुम्ही सहभागी करून घेतलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी आपण जे बोलायला नको ते बोलून बसतो, जे सांगायला नको ते सांगून बसतो. बरेच जण आपल्याला जज करत असतात आणि या अशा सगळ्या वातावरणामध्ये वावरत असताना मर्यादा घालणं खूप जास्त गरजेचं आहे, स्वतःसाठी सुद्धा आणि इतरांसोबत वागताना सुद्धा. स्वतःसोबत आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला स्वतःला कुठे घेऊन जायचं आहे, आपण कोणत्या सवयी स्वतःला लावून घेतल्या पाहिजेत, आपण स्वतःला किती वेळ दिला पाहिजे, या सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा मर्यादा घालून घेणं खूप गरजेचं आहे. नात्यांमध्ये मर्यादा रेषा कशी आखली पाहिजे आणि का आखली पाहिजे याच्यासाठीचा एक वेगळा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्यामध्ये तुम्हाला मर्यादा रेषा आखणं म्हणजे काय हे जास्त लवकर समजेल. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःला निरोगी सवयी लावून घ्यायच्या आहेत. खूप निरोगी सवयींबद्दल आपण वाचतो, बरेचसे व्हिडिओज पाहतो, पण आपण स्वतःला निरोगी सवय लावून घेत नाही. बऱ्याच जणांची अशी तक्रार असते किंवा अशी शंका असते की मी पहिले 2-3 दिवस करते, एक आठवडाभर मी अनेक सवयी पाळतो, पण मग पुढे काय होतं, मला सातत्य ठेवता येत नाही. इथे मी इतकंच सांगेन की जर आपल्याला स्वतःला सुधारायचं असेल, आपल्याला आपलं हे आजचं आयुष्य नको आहे आणि काहीतरी छान आपल्याला आपल्या जीवनाकडून हवं असेल, तर मग स्वतःवरती चांगल्या गोष्टींसाठी जबरदस्ती करणं, स्वतःला चांगल्या सवयी लावून घेण्यासाठी प्रेशर देणं खूप गरजेचं आहे. लहानपणापासूनच आपल्याला आपल्या वडीलधाऱ्या लोकांनी शिस्त लावण्याचा प्रयत्न भरपूर केलेला असतो आणि त्यांच्या भीतीपोटी आपण बऱ्याचशा गोष्टी तात्पुरत्या केलेल्या असतात, करत असतो. पण मग आता आपल्यावरती लक्ष ठेवणारं कोणी नाहीये, आता आपल्याला बंधन घालणारं कोणी नाहीये आणि इथंच तर खरी परीक्षा असते की आपण आता कसे जगणार आहोत, आपण आता कशा चांगल्या आणि निरोगी सवयी स्वतःला लावून घेणार आहोत.
मग या निरोगी सवयींमध्ये मी तुम्हाला नेहमी सांगते की व्यायामाला, स्वतःच्या श्वासांचं निरीक्षण करणं आलं, ध्यान म्हणजेच ध्यान करणं आलं, स्वतःचे विचार लिहून काढणं, रोज पुस्तकं वाचणं, कृतज्ञता व्यक्त करणं, नामस्मरण करणं, स्वतःसोबतचा वेळ घालवणं, एकांतामध्ये थोडासा वेळ घालवणं, या सगळ्या गोष्टी जर आपण रोजच्या रोज करायला लागलोत, आपण स्वतःला निरोगी सवय लावून घ्यायला लागलोत, तर 100% आपल्यामधला जो आत्मविश्वास आहे तो वाढणार आहे. आपल्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक दिसणार आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये एक छान लय निर्माण होणार आहे. त्यामुळे स्वतःला निरोगी सवय लावून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. चौथी गोष्ट जी करायला आपण घाबरतो किंवा आपण ती स्वीकारतच नाही की बदल. या बदलांचा आपल्याला स्वीकार करायचा आहे. खूपदा आपण वाचलंय की बदल हे निश्चित आहेत, बदल हेच परमनंट आहेत, सतत बदल होत राहणार आहेत. आपल्यामध्ये बदल होणार आहेत, आपल्या शरीरामध्ये बदल होणार आहेत, आपल्या विचारांमध्ये, आपल्या प्राधान्यक्रमामध्ये बदल होणार आहेत. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा बदल होणार आहेत. काही लोकांसाठी काही काळापुरते आपण खूप जास्त घट्ट आणि जवळचे असू, तर काही दिवसानंतर त्यांच्यासाठी आपण कोणीच नसणार आहे. किंवा आपण समोरच्या व्यक्तीसाठी खूप करणार आहोत, पण काही वेळानंतर, काही ठराविक कालावधीनंतर आपण तिथे एफर्ट्स देणं थांबवणार आहोत. आपल्या आजूबाजूची परिस्थिती ही बदलत राहणार आहे, आपल्या आजूबाजूचे लोक बदलत राहणार आहेत आणि म्हणूनच या बदलांना पावलोपावली स्वीकारणं खूप जास्त गरजेचं आहे. हे असं का झालं हेच जर आपण म्हणत बसलो तर आपण अशीच वर्ष, असेच महिने वाया घालवणार आहोत. आता हे असं झालेलं आहे, समोरचा व्यक्ती बदललेला आहे आणि आता मला बदलायची गरज आहे. हे जेव्हा जेव्हा तुम्ही स्वतःला सांगणार आहात, बदलांना स्वीकारण्याची जाणीव तुम्ही जर सातत्याने स्वतःला करून देत आहात, तर मग नक्कीच तुमच्यामधला आत्मविश्वास जो आहे तो कधीच डगमगणार नाहीये. मला काय करायचं आहे, मला वेळोवेळी कुठे आणि कसं बदलायचं आहे, मला माझा प्राधान्यक्रम कसा बदलता ठेवायचा आहे. आज मला माझ्यासाठी भरपूर वेळ द्यायचा आहे, पण कदाचित आणखी 4 दिवसांनी मला माझ्या मुलांसाठी, माझ्या घरातल्या वडीलधाऱ्या लोकांसाठी किंवा माझ्या नवऱ्यासाठी, माझ्या जोडीदारासाठी मला वेळ द्यावा लागेल. त्या 4-5 दिवसामध्ये मला काहीच करता येणार नाहीये. ठीक आहे, याही बदलांचा आपण स्वीकार केला पाहिजे. त्याचबरोबर आज जर मी सर्वसामान्य आयुष्य जगतीये, आज जर मी इतरांसाठी भरपूर करतीये, तर मग एक दिवस असा येईल की ज्या वेळेला मला स्वतःला प्रचंड प्राधान्य द्यायचं आहे, मला स्वतःवरती खूप काम करायचं आहे. हा सुद्धा बदल आपल्याला स्वीकारता आला पाहिजे. बदलांना स्वीकारणं थांबवायचं नाहीये. सतत बदल होत राहणार आहेत आणि त्याचा आपण स्वीकार करत राहणार आहोत. पाचवी गोष्ट, आपल्या ज्या काही भावना आहेत त्या भावनांचा आदर आपण केला पाहिजे. कधी आपल्याला खूप छान वाटेल, कधी आपण खूप उत्साही असणार आहोत, तर कधी आपल्याला नर्वस वाटेल, कधी आपण आनंदी असणार आहोत, तर कधी आपल्याला दुःख होईल. या ज्या सगळ्या भावना आहेत, हे जे सगळे चढ उतार आहेत, याचा आपण स्वीकार केला पाहिजे आणि आदर दिला पाहिजे. मलाच असं का होतंय, मलाच का उत्साह वाटत नाहीये, मलाच का दुःख आहे, हे असे अनेक का निर्माण करण्यापेक्षा, अनेक प्रश्न स्वतःला करण्यापेक्षा आपण आपल्या भावनांचा आदर करूयात. ठीक आहे, आज जर माझ्या वाट्याला दुःख आहे तर या दुःखासोबत सुद्धा मी काम करणार आहे, या दुःखासोबत सुद्धा मी जीवन जगणार आहे, या दुःखासोबत सुद्धा मी आनंदाचा एखादा क्षण, आशेचा एखादा किरण पाहणार आहे, शोधणार आहे. हे माझ्याच वाट्याला का, हे असंच का म्हणून सगळ्यांना तेच सांगत बसण्यापेक्षा नाही, आहे ना माझ्या वाट्याला दुःख, ठीक आहे, आज आहे, उद्या कदाचित नसेल. अशा पद्धतीने आपण आपल्या भावनांना सामोरं गेलं पाहिजे. आज मला खूप उत्साही वाटतंय आणि म्हणून मी उत्साहामध्ये भरपूर काम केलंय, पण उद्या कदाचित मला नर्वस वाटेल, कदाचित एखादा खूप मोठा दिवस असेल किंवा एखादा खूप मोठा क्षण आपल्यासाठी असेल आणि त्या क्षणाला सामोरे जाताना, त्या दिवसाला सामोरे जाताना आपल्याला नर्वस वाटूच शकतं. बऱ्याचदा कामाच्या ठिकाणी खूप मोठा दिवस असतो, खूप छान सेलिब्रेशन असतं आणि तिथे आपल्याला नर्वस वाटू शकतं किंवा काहीतरी कौटुंबिक कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमाची तयारी करत असताना आपल्याला नर्वस वाटू शकतं. ठीक आहे, आपण या सगळ्या भावनांना घेऊन चालूया. मलाच असं का होतंय आणि माझाच माझ्यावरती विश्वास का नाहीये असं जर आपण म्हणत बसलो, आपणच जर आपल्या भावनांचा आदर नाही केला तर मग कोणीही आपला आदर करणार नाहीये. आणि म्हणूनच जर आपल्याला नर्वस वाटत असेल, जर आपल्याला निरुत्साही वाटत असेल, तर सतत तोंड पाडून ते समोरच्याला सांगण्यापेक्षा, त्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा आपण छान आनंदाने की ठीक आहे, आज मला थोडंसं नर्वस वाटतंय, पण या भावनेमधून मी बाहेर पडणार आहे, माझ्या हातातलं जे काम आहे ते मी छान निवांत आणि व्यवस्थित पार पाडणार आहे, असा विश्वास तुम्ही स्वतःला दिला पाहिजे. तुम्हीच तो विश्वास तुम्हाला देणार आहात. तुमच्यासाठी कोणीही स्वतःचा व्याप सोडून येणार नाहीये. त्यामुळे हे लक्षात घ्या की तुमच्या भावनांचा, स्वतःचा आदर करा, तरच इतर लोक तुमचा आदर करणार आहेत. तुमचा आत्मविश्वास बळकट करण्यासाठीच्या या ज्या 5 गोष्टी आहेत या तुम्हाला नक्की मदत करतील. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप धन्यवाद, खूप कृतज्ञता. पुन्हा भेटूयात अशाच एका छान नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.